हो जिरा राज रह जी जी, अहो राजे हो जिरा राज रह जी जी, अहो राजे हो जिरा राज रह जी जी. स्वराज्याचं बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जीजाबाई वदल्या राजगडात जी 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 जी. अहो राजे हो जिरा राज रह जी जी, अहो राजे हो जिरा राज रह जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. तेवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि मग परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिरा राज रह जी जी, अहो राजे हो जिरा राज रह जी जी. तानाजीला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचे आणि आमच्या राजाने लढायला जायचे, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमुचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखरा, हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. तेवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातील एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव माहितीये? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधी दोरीला, यशवंती कुंकू हात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, जागी होतो स्वाभिमानाला, मावळे चढते वरतीला, वचन दिलंय आम्ही राजाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा सुभेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत.
ए उदय भान्या. कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे, तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हाट, दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. मी एक वेळेस मोडेल पण वाकणार नाही. मोडेल पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी? अरे, मराठी माणसाला ताठ कणा ठेवायला दोनच माणसांनी शिकवले. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदय भान बघा चवताळला, पलटवार त्यानं बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदय भान जेवी सांडला, उदय भानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखम अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदय भानावर धावून आले. मामानी मारलं उड्डाणाला, दात खाऊन गेला वाराला, रक्त लागते होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातानी फोडलं नरडीला, सपा सप्प करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहा जी जी, उदय भान्याला जिरहा जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुढे ये.